अजून काय आहे का?
आता इधर ही है किधर तो साथ में
नाही पर्ची.
मतलब उस दिन गाड़ी जा रहा था, दो चार दो चार मतलब पौर्णिमेला बिबट्या दिसला नाही असे आढळ.
नाही असं.
नाहीच आहे आता कसा राहणार बिबट्या? रात्री दोन दोन अडीच अडीच वाजता बॉम्ब वाजले तर बिबट्या काय इथे काय बॉम्बचा आवाज ऐकायला मजा गेलाय तो काय दिवाळी रे दिवाळी दिवाळी असं काय बिबट्या बोलतो काय?
शनिवार रविवार देखील मोठ्या पार्ट्या अजून सुरू आहेत, मात्र फक्त
नाही नाही, असं पार्ट्या करा, सगळं करा, कायद्याच्या नियंत्रणात करा ना, कायद्याच्या नियंत्रणात करा. येऊरचे रहिवासी सोडून कोणीही रात्री साडेदहा अकरा नंतर इथे ये जा करू शकत नाही. कशी काय ये जा करतात लोक इथे? सगळं सगळं मान्य आहे, थोडासा तर कायदा पाळा, थोडासा.
तर अनेक मंत्री चांदा ते पांदा जे ते दौरा करत असतात, का वाटतं वनमंत्री गणेश नाईक अशा भागात दौरा करतील का? त्यांना या गोष्टी कोणी लक्ष याचिका टाकल्यानंतरच कुठे ते कारवाई होईल का वाटतं एकंदरीत?
मला माहित मला माहित नाही त्याच्याबाबत. मी फक्त हे निदर्शनास आणून देतो की जे काय चालू आहे ते चुकीचं आहे. मी आयुक्तांनाही अनेक वेळा बोललो की ते जरा लक्ष घाला, थांबवा. एखाद्यावर कारवाई करून कारवाई केल्यासारखं दाखवायचं योग्य नाही. लोकांना कायद्याची भीतीच राहिलेली नाही. ठाण्यातला एक मोठा बिल्डर इथे मोठा बंगला बांधतोय, त्या बिल्डरलाही माहिती आहे मी हे नाव घेतल्यावर त्या तो उद्या आज संध्याकाळपर्यंत माझ्या घरी येईल. कशासाठी का?
हिंदी सर, येऊर में जिस तरीके से आप आ,
बांधकाम धड़ाधड़ धड़ाधड़ तोड़ते रहते हो. येऊर में कब्जा हो रहा है सब जमीनों के ऊपर. जो जमीन जिसके बाप की नहीं वो भी उसको उसके ऊपर भी कब्जा हो रहा है. जिस जमीनों पे आदिवासियों का हक है, अधिकार है, सातबारा है, मालकी है, उनको मारपीट के भगाया जा रहा है. पुलिस में जाके वो एफ I R दे रहे हैं, कंप्लेंट दे रहे हैं, कोई सुन नहीं रहा है.
मुख्यमंत्री ने इसकी चौकसी के आदेश भी लगाए, लेकिन जो ये पीछे जो बन रहा है, जिस तरीके से बांधकाम हो रहा है,
इसीलिए मैं मैं इसीलिए बोल रहा हूं कि आयुक्त महोदय ने भी लोगों को बोलना चाहिए कि जाके येऊर में देख के आओ क्या हो रहा है. और मैं तो कहूंगा कि आयुक्त से पांच मिनट के दूरी पे है येऊर, आके देख के जाओ ये क्या हो रहा है.
दीवा के seal में जिस तरीके से कार्रवाई होती है, यहाँ पे भी बुलडोजर चलना चाहिए क्या?
Sir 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 sir
कर्नाटकच्या मुख्यमंत्री
sir sir एक मिनिट सर, कोकाटेंबद्दल तुम्ही आता दुसरा अडचणी निर्माण झालेल्या आहेत.
मला मला असं आहे, कोकाटे काय म्हण- बाबतीत काय म्हणाले की ते जाहिरात बघत होते.
जाहिराती वगैरे.
मी त्या व्हिडिओत काय दाखवलंय, ते पत्ते हलवत आहेत, ते किला किलवर काय किलावर काय म्हणतात, त्याचा एक पत्ता असा खाली येताना दिसतोय, एक बदाम वरती जाताना दिसतोय. याचा अर्थ ते खेळत होते. जंगली रमी हा पैशाचा खेळ आहे, तो डाउनलोड करावा लागतो, तो काय नॅचरली येत नाही ऍप. आम्ही फक्त सत्य सामोरेला आणतोय Maharashtra चे की किती गंभीर आहेत बघा मंत्री. एकीकडे शेतकरी आत्महत्या हजाराच्या वरती निघून गेल्या आहेत, शेतकऱ्यांची दैना झाली आहे. एक शेतकरी बैलासारखा स्वतःला स्वतःच्या अंगावरती ते नांगर घेतो आणि बायकोला ते धरायला सांगतो आणि शेत शेतीमध्ये नांगर चालवत असतो. अशी Maharashtra ची अवस्था असताना असं होणं हे चुकीचं आहे.
काय वाटतं, यंदा कारवाई होईल का त्यांच्यावरती?
सका
मंत्री राजीनाम्याची मागणी केली जाते.
माझी मला काही माहित नाही, आम्ही फक्त आणून दिलं सामोरे. आता त्याचा त्याचा निर्णय त्यांनी त्यांनी घ्यावा.
छावा संघटनेचं म्हणणं आहे की अनेक लोक ऑनलाईन बघता बघता अनेकांनी आत्महत्या देखील केली किंवा
केल्या ना आत्महत्या केल्या, मागच्या आठवड्यात चार आत्महत्या आहेत Maharashtra त. हे काय आत्महत्या वगैरे करणार नाहीत, एवढा रग्गड पैसा आहे की विचारू नका. या रग्गड पैशाचा हा माज आहे आणि सत्तेचाही माज आहे.
तर कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या बायकोवर ज्याप्रमाणे ईडीची कारवाई झाली, त्यानंतर न्यायालयाने झापलेला आहे. न्यायालयामध्ये Maharashtra त
ईडीने आज मला आनंद आहे की सर्वोच्च न्यायालय म्हणाले की तुमचे राजकीय सेट स्कोर सेटल करण्यासाठी ईडीचा वापर करू नका, नाही तर आम्हाला मध्ये बोलावं लागेल.
Maharashtra चं उदाहरण दिलं, Maharashtra चं उदाहरण.
आता जे आम्ही गेले अनेक वर्ष बोलतो आहोत की राजकारणासाठी तुम्ही यंत्रणेचा वापर करतात, असं आम्ही सातत्याने बोलत होतो. आज सुप्रीम कोर्टाने बोलून दाखवलं.
सर ये हिंदी बता दीजिए,
तर नारायण राणेंना क्लीन चिट क्लीन चिट मिळालेली आहे.
ते जाऊ दे, क्लिअर ते
सर ये हिंदी बता दीजिए।
उद्धव ठाकरे.
बार ये कहते आ रहे हैं कि ईडी का इस्तेमाल अपना पॉलिटिकल स्कोर सेटल करने के लिए किया जाता है. हम कह रहे थे, सुनवाई नहीं हो रही थी. आज सुप्रीम कोर्ट ने ही कह दिया कि ये बंद करो, नहीं तो हमको बीच में आना पड़ेगा और सच्चाई बतानी पड़ेगी.
ते इंडिया आघाडीचा दौरा आहे दिल्लीमध्ये, उद्धव ठाकरे देखील जाणार आहे, बैठक असणार आहे.
उद्धव ठाकरे जाणार आहेत.
पवार साहेब पण गेलेले आहेत आणि पवार साहेब पण सामील होणार आहेत. पण प्रश्न असा आहे की येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होत चाललं.
जवळजवळ पंच्याहत्तर एकर वनजमिनी इथल्या खाजगी लोकांनी ताब्यात घेतल्या आहेत. काही ठिकाणी आदिवासींच्या जमिनी आदिवासी राहत असताना त्यांना मारून बाहेर काढून त्यांच्या जमिनीचा ताबा घेतला. ह्याची तक्रार झाली पोलिसांकडे, पोलिसांनी तक्रार घेतली नाही. शेवटी शेड्यूल ट्राईब कमिशनकडे तक्रार झाली केंद्राच्या, आणि केंद्राने आता पत्र पाठवून ह्याची दखल घेतलेली आहे. आता वनजमिनीवरती ताबा घेऊन त्याच्यावरती बंगला बांधण्याचं काम चालू आहे. आता एक एक बंगला साधारण हजार स्क्वेअर फीट, दीड हजार स्क्वेअर फीट, दोन हजार स्क्वेअर फीटपर्यंत ठीक आहे. राजमहल उभे राहायला लागले तर मग कशाला काय अर्थ आहे? आमचं पहिल्यापासून हे आहे की येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होऊ देऊ नका. झाडं लावा, प्रचंड मोठी मोठी झाडं येऊ द्या, हिरवळ होऊ द्या. पण ही कुठली पद्धत आहे? कायदा मानायचाच नाही, हे बरोबर नाही. आणि मग माझा प्रश्न आहे, ठाणे महापालिका गरिबांची बांधकामं, ही बिल्डिंग तोड रे, ती बिल्डिंग तोड रे, मग हे काय? हे दिसत नाही ना. आणि बांधणाऱ्यालाही थोडीशी तरी जनाची नाही मनाची असावी की बाबा छोटं बांधूया, बांधा, छोटं बांधा ना. आपल्याला राहण्यापुरतं दोन तीन बेडरूमचं घर बांधलं ठीक आहे, तुम्हाला रेस्ट हाऊस बांधायचं का, हॉटेल बांधायचं का? आणि तुमची जरी दहा एकर जमीन असली तरी दहा एकर जमिनीवरती तुम्हाला बांधता येत नाही, तुम्हाला एकाच एकरावरती एक घर बांधावं लागतं. असेही प्रकार झालेत की एका एकरावरती प्लॉट टाकून बंगला बांधून दोन दोन जणांना ते विकले गेले. महा मा-, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्या सगळ्याची चौकशी लागली, आता बघूया चौकशीत काय होतंय. पण हे सगळं सत्य समोर आणलं पाहिजे ना.
काय वाटतं याच्यावरती नेमका अधिकारी नेमावा या नेमला आहे का? या
नेमका अधिकारी नेमला आहे, तो अधिकारी कोण येतो, काय येतो, कारण का अधिकाऱ्याला काय मॅनेज करायला लागतंय. पण हे शंभर टक्के प्रकरण हायकोर्टात जाणार, शंभर टक्के. कोणी ना कोणी आता हायकोर्टात जाईलच हे प्रकरण घेऊन.
तर आता
कारण का जेव्हा कोणीच ऐकायला तयार नाही तेव्हा एकच इलाज असतो, हायकोर्ट.
न्यायालयाने जर आदेश दिले तर दिव्यातील शिळफाटा या ठिकाणची बांधकामं तोडायला चालू होतात, कल्याणमधील, वसईमधील, मात्र येऊरमध्ये कुठेतरी अजून
येऊरमध्ये देखील आदिवासींच्या बा-, बाजूने निकाल दिलाय, जमीन दिली आहे हायकोर्टाने, तहसीलदारांनी ताबा दिलाय. निर्मळ सोलंकी नावाचा गुंड येतो, गुंडांना घेऊन येतो आणि एंटायर जमिनीतनं, अं, आदि-, आदिवासींना बाहेर काढतो आणि जमिनीचा कब्जा घेतो. मी ऑन रेकॉर्ड विधानसभेत बोललोय.
वनजमीन लोप पावत चालली, त्याच्यामुळे प्राण्यांना इथल्या त्रास होतोय.
नाही ना, पूर्वी इथे चार चार पाच पाच बिबटे रस्त्यावर फिरताना दिसायचे, आता कुठे दिसतात? सकाळ संध्याकाळ कधीही पक्ष्यांचा वावर असायचा, आता कुठे आहे? आता रा-, तुम्हीच रात्री दाखवलेलं, एकदा रात्री बारा वाजता इथे फुल फटाक्यांचा धुमधडाका चालू होता.
इथे माझा प्रश्न आहे, कमर्शियलला परमिशन नसताना लग्न लावू कसे देतात? रिसेप्शन कसं होऊ शकतं इथे? लॉन्स कसे काय भाड्याने दिले जाऊ शकतात?
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बुलडोजर बाबा म्हणून अनेक ठिकाणी त्यांनी कारवाई केली होती.
नाही, मला मला त्यांचं मला त्यांच्याबद्दल मला कोणाबद्दल काय नाही बोलायचं.
मात्र
माझा प्रश्न असा आहे की येऊर हे निसर्गरम्य ठिकाण आहे, ठाण्याच्या दृष्टीने ते लंग्स आहेत, ठाण्याला वरदान आहे येऊर म्हणजे. ते सांभाळा ना, ते सांभाळा.
वन खातं गणेश नाईकांकडे आहे, मात्र या संदर्भात कुठेतरी नवीन
मागे मागे देखील वन
मी तुम्हाला सांगतो, पंच्याहत्तर एकर वनजमीन ही खाजगी लोकांनी ताब्यात घेऊन ठेवली आहे, त्याच्यावरती बाउंड्री मारून भिंत उभारली.
खातं
कुठे वन खातं? टी I L आरचे ऑफिसर्स वन खात्याला नोटीस न देता टी I L R करतात. कशी काय करतात? मोजणी कशी होऊ शकते? मी नावासकट सांगू शकतो हे कोण करतंय. हे बंद करा. हे बाजूलाच आहे इथे फार्म.
सर वन
हा काय त्याचं नाव कोणतो? ओशो नाही, ओशो ओशो नाही, इथे एक फार्म आहे. ती जमीन कोणाची आहे? कोणाची जमीन आहे ती? कशी काय तुम्ही ताब्यात घेतली ती जमीन? पोलिसांना सगळं माहिती आहे. पोलिसांकडे तक्रार केला गेले नाही घेतली त्या याच जमिनीच्या संबंधीची तक्रार
मध्यंतरी यंकुरे नावाच्या व्यक्तीने असे आरोप केले होते की अशी कुठली जमीन बळकावली गेली नव्हती.
आहे ना. बघा ना, लोकांच्या तक्रारी येत ना. माझी नाही, आदिवासींची तक्रार आहे. मी काय आदिवासी नाही आहे, आदिवासींची तक्रार आहे.
सर सर वन सर्वेक्षण
आणि आम्ही ते ऑन रेकॉर्ड विधानसभेत ते आदिवासींचा अर्ज दिलेला आहे.
तर ज्या ज्यावेळेस वन सर्वेक्षण होतं त्या त्यावेळेस प्राण्यांची गणना केली जाते. मात्र मागच्या सर्वेक्षणमध्ये बिबट्याची बिबट्याच दिसला नाही असं.
पौर्णिमेला.